नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. स्ट्रॉबेरी पिकातील मदर प्लांट पासून हार्वेस्टिंग पर्यंत काय अडचणी येतात, त्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे, त्या संदर्भात व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी साधारणतः जुनी लागवड आहे. आपण जर बघितलं की मदर प्लांट म्हणजे सुरुवातीला आपण मदर प्लांट तयार करून जी लागवड करतो तिथपासून हार्वेस्टिंगपर्यंत आपण कसं कामकाज केलं पाहिजे. आज आपण हा व्हिडिओ घेतोय वणी सापुतारा रोडवर. या ठिकाणी आपण बघतोय एक छोट्याशा प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. साधारणतः या व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला असेल. छोटे छोटे प्लॉट या भागात असतात, वाई सातारा भागामध्ये असतात. बऱ्याचशा शेतकऱ्यांची डिमांड होती की स्ट्रॉबेरी पिकामध्ये मार्गदर्शन तुम्ही देता सर, पण यूट्यूब चॅनलला तुमचा एकही व्हिडिओ नाही. त्या अनुषंगाने आजचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत देत असताना आपण जर प्रामुख्याने बघितलं, या ठिकाणी फुलं लागताय, काही ठिकाणी सेटिंग झालेलं आहे, हे फुलं लागताय. अशा पद्धतीने फुलं लागत असताना जी अडचण येते, हे फुल आहे, सेटिंग होतंय. पाठीमागं जर आपण बघितलं, या पद्धतीने आपण साधारणतः अशा पद्धतीने फळं तयार होत असताना ह्या फळाची किपिंग क्वालिटी आपल्याला कशी बनवता येईल आणि यावर येणारे प्रामुख्याने जे रोग आहेत की डावणी मिल्डू असेल, करपा असेल, भुरी रोगाचा प्रादुर्भाव होतो. बऱ्याचशा गोष्टींचा सामना करत असताना आपल्याला या ठिकाणी जे सेटिंग आहे ते चांगल्या पद्धतीने करून याच्यापेक्षा फ्रूट साईज आपल्याला मोठी कशी बनवता येईल, चांगलं उत्पादन कसं घेता येईल, त्यासाठी न्यूट्रिशन मॅनेजमेंट, अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन. खास या पिकामध्ये खूप साऱ्या फवारण्या करणं गरजेचं नाही आहे, परंतु वेळच्या वेळी डावणी मिल्डू असेल, करपा असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, झाडाची डेव्हलपमेंट ज्यावेळेस होते, मदर प्लांट आपण तयार केल्यानंतर ज्यावेळेस आपण प्लांटेशन करतो, ते प्लांटेशन केल्यानंतर सुरुवातीला मर रोगाचा प्रादुर्भाव येऊ नये म्हणून एक पाचव्या सहाव्या दिवशी आपण काय ॲप्लिकेशन दिलं पाहिजे. एक साधारणतः दहा ते वीस गुंठ्याच्या प्लॉटला एक एक लिटर प्लॅटिनम, पाचशे मिली अल्ट्राबॅक्ट आणि पाचशे ग्रॅम कॉपर, झाड डेव्हलप व्हायला सुरुवात होतं. हे पहिलं पाचव्या सहाव्या दिवशी ॲप्लिकेशन दिलं. त्यानंतर नवव्या दहाव्या दिवशी फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण मी सांगतो. स्कोर शंभर मिली, कवच दोनशे ग्रॅम, अँट्राकॉल किंवा अँट्राकॉल नाही, त्या ठिकाणी ॲक्ट्रा घ्यायचं आहे. स्कोर, कवच आणि ॲक्ट्रा. स्कोर शंभर मिली, कवच दोनशे ग्रॅम, ॲक्ट्रा शंभर ग्रॅम. आणि दुसरी पुढची महत्त्वाची गोष्ट आहे, वीस पंचवीस दिवसाचं तुमचं झाड त्या ठिकाणी झालं, बऱ्यापैकी डेव्हलपमेंट सुरुवात झाली आणि डेव्हलपमेंट व्हायला सुरुवात होते त्याच वेळेस सुरुवातीचा जो अवकाळी जो पाऊस आहे, मग सात वाई सातारा भाग असेल, तुमचा सापुताऱ्याचा भाग असेल, मोसमी पावसाचं जुलैमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आगमन होतं आणि त्यावेळेस मर रोगाचा प्रादुर्भाव असेल, करप्या रोगाचा प्रादुर्भाव असेल, डावणी मिल्डू असेल, भुरी असेल, हा रोग येऊ नये म्हणून एक सहा ते सात दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या तुम्ही त्या ठिकाणी डावणी किंग पाचशे मिली, झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम ही एक फवारणी, आठ दिवसाच्या गॅपने अल्ट्राबॅक्ट अडीचशे मिली, कोसाईड शंभर ग्रॅम ही एक फवारणी करू शकतात.
झाड बऱ्यापैकी डेव्हलप झालं, फुलं कुठंतरी यायला सुरुवात झाली पंचेचाळीस पन्नास साठ दिवसाच्या आसपास, त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, एकरी म्हणजे या ठिकाणी प्रमाण मी दहा ते पंधरा वीस गुंठ्यासाठी सांगतोय, इतर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये एकरी प्रमाण सांगतो. इथं देखील तुम्हाला पंधरा वीस गुंठ्याला जसं सुरुवातीला प्लॅटिनम एक लिटर घेताय, पाचशे मिली अल्ट्राबॅग, पाचशे ग्रॅम कॉपर घेताय, तसंच फुलं लागायला सुरुवात झाल्यावर पंधरा वीस पंचवीस गुंठ्यापर्यंत प्लॉट असेल त्या ठिकाणी तुम्हाला एक लिटर हॅपी न्यूज, पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस, पाचशे ग्रॅम बोरान आणि त्यानंतर तीन ते चार दिवसानंतर आर्या पाचशे मिली झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम. ज्यावेळेस या साईजचे फळं व्हायला सुरुवात होईल, या म्हणजे याच्या पुढे या दोन फळांमधलं अंतर दिसतंय, ही साईज झाली, ही साईज होत असताना याच्यापेक्षा मोठी साईज बनवायची. परत एकदा फवारणी सांगतो, शंभर लिटर पाण्याचं प्रमाण आहे. बऱ्याचशा वेळा आतापर्यंत या व्हिडिओमध्ये देखील दोनशे लिटर सांगितलं. हा स्प्रे जो आहे शंभर लिटरचं प्रमाण सांगतो, शंभर लिटरला पाचशे मिली ग्रोस्टारचं सक्षम आणि त्याच्यासोबत तेरा झिरो पंचेचाळीस तीनशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम असा एक स्प्रे. ह्या साईजपासून ही साईज खूप चांगली बनवण्यासाठी, यामध्ये खूप कमी डिफरन्स दिसतोय परंतु याच्यापेक्षा मोठी साईज गोडवा चांगला मिळवण्यासाठी आणि अंतिम टप्प्यामध्ये एकसारखा रंग त्या ठिकाणी पूर्ण लाल रंग कसा येईल आणि त्यामध्ये चांगली शुगर कशी भरेल त्यासाठी शेवटच्या टप्प्यामध्ये शुगर स्टार पाचशे मिली आणि पोटॅशियम सोनाईट पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. स्ट्रॉबेरी पिकामधील इतरही व्हिडिओ हळूहळू मी पुढच्या काही दिवसामध्ये मदर प्लांट लागवडीपासून, आजचा व्हिडिओ होता मदर प्लांट लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंत काय केलं पाहिजे, खूप छोट्या संक्षिप्त स्वरूपात हा व्हिडिओ देण्याचा मी प्रयत्न केला. यानंतरही स्ट्रॉबेरी पिकामध्ये सुरुवातीला लागवड केल्यापासून झाड डेव्हलप कसं केलं पाहिजे, येणाऱ्या अडचणींचा सामना आपण करत असताना कमीत कमी फवारण्या कशा केल्या पाहिजे आणि चांगलं उत्पादन घेत असताना आपण कसं कामकाज केलं पाहिजे. आजचा हा व्हिडिओ बघत असताना याच रस्त्यावर एक नवीन विजय ॲग्रो सेल्स एक कृषी केंद्राचं ओपनिंग होतं. त्या ठिकाणी आल्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांची डिमांड त्या ठिकाणी मी बघितली वणी सापुतारा रोडवर, आणि ते बघत असताना शेतकऱ्यांची डिमांड आणि त्या शेतकऱ्याच्या एका प्लॉटवर येऊन हा व्हिडिओ देण्याचा मी प्रयत्न केला. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी स्ट्रॉबेरी पिकामध्ये वाई सातारा असेल, वणी सापुताऱ्याचा सुरगाण्याचा काही भाग असेल, पेठचा काही भाग असेल, ज्या ज्या अडचणी येतील खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देखील दिले आहे, त्या नंबरवर संपर्क करून खास करून प्लॉट रजिस्टर केल्यानंतर व्हिडिओ तर देणारच आहे, परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांनी प्लॉट आतापर्यंत रजिस्टर केले ते न करता जे शेतकरी यूट्यूबच्या माध्यमातून डिमांड करत होते त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न राहिला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.